Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
alibag तालुक्यातील बेलोशी येथील ॲडव्होकेट लोकनेते दत्ता पाटील हायस्कूलमध्ये बालहक्क आणि सुरक्षिततेविषयी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी raigad श्रीकांत हावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा बाल संरक्षण अधिकारी raigad यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. चाइल्ड हेल्पलाईन raigad दहा अठ्ठ्याण्णवच्या वतीने जिल्हा प्रकल्प समन्वयक प्रकाश पवार यांनी विद्यार्थ्यांना बालहक्क, बालविवाह, बालमजुरी, बालभिक्षुक समस्या, हरवलेली बालके, बालतस्करी, बाललैंगिक शोषण तसेच गुड टच आणि बॅड टच याबद्दल मार्गदर्शन केले. त्याचबरोबर किशोरवयीन मुलांना भेडसावणाऱ्या समस्यांवर त्यांनी सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री शिंदेसर यांनी केले. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक, शिक्षिका तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, alibag.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.